आज दिनांक 7 मे 2025 रोजी आपण जे कृषी सहाय्य महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना आंदोलन चालू केलं आहे. तर आज आपला तिसरा टप्पा आहे. 5 मे पासून आपण आंदोलनास सुरुवात केली आहे. तर आपले एकूण सहा टप्पे आहे. सहा टप्प्यामध्ये पहिला टप्पा होता काळ्या फिती लावून. पहिल्या दिवशी आपण 5 मेला काळ्या फिती लावून आंदोलन पुकारलं. दुसरा टप्पा होता 6 मे 2025 रोजी आपण व्हॉट्सअप ग्रुपमधून बाहेर पडलो आणि आजचा आपला टप्पा आहे तिसरा टप्पा. तिसऱ्या टप्प्यात आपण आज जे इथे धरणे आंदोलन केलं आहे व सर्वांचा इथं आपला बघितलं तर कृषी सहाय्यक सर्व सेवक आज इथं उपस्थित आहे आणि सर्वांचा पाठिंबा मिळाला आहे. आमच्या आज 11 मागण्या असून 11 मागण्या आमच्या पूर्ण व्हाव्यात. आम्ही काम करत आहोत आणि काम करणार आहे अशी सगळ्यांच्याकडून मी ग्वाही देते. आणि तरी आमच्या मागण्या, प्रमुख मागण्यामधल्या पहिली मागणी म्हणजे कृषी सेवकांचा कालावधी हा सहाय्यक करून त्यांना कृषी सहाय्यक म्हणून नियुक्ती करण्यात यावी. दुसरी मागणी आहे कृषी पर्यवेक्षक 4:1 अशा प्रमाणात कृषी पर्यवेक्षक पदांची संख्या वाढवावी. अशा काही आमच्या 11 मागण्या आहेत, तर त्या मागण्या पूर्ण व्हाव्यात अशी माझी सहानुभूतीपूर्वक विनंती आहे शासनास. तरी सर्व मागण्यांचा आमचा विचार करावा हीच विनंती. बघा सर.
महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा, हमारी युनियन, हम सब कोण म्हणते देत नाही. हमारी मांगे, हमारी युनियन. प्रतिबंध कृषी पर्यवेक्षक पदे, निविष्ठा वाटप प्रणालीमध्ये कृषी सेवक कालावधी, कृषी सहाय्यक पदांना बदलून हमारी मांगे.
आज.